मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी बहिणींचा शिवसेनेच्या वतीने सन्मान. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ शहापूर तालुक्यातील महिलांना मिळण्यास सुरुवात झाली असून पैसे बहिणींच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. पैसे काढण्यासाठी आलेल्या लाडक्या बहिणींचा बँकांमध्ये शिवसेनेच्या वतीने नाश्ता व पाण्याची व्यवस्था करत गुलाबपुष्प देऊन करण्यात आला सन्मान. यावेळी लाडक्या बहिणींना जिल्हाप्रमुख मारुती धेरडे यांनी गोड भरवत आम्ही खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहणार असल्याचे आश्वासित केले. योजनेचे पैसे काढण्यासाठी बहिणींना कोणताही त्रास होणार नाही व त्यांना योग्य ते सहकार्य करावे अशा सूचना बँक कर्मचाऱ्यांना यावेळी दिल्या. लाडक्या बहिणींनी यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुती सरकारचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन शहापूर तालुका शिवसेनेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, महिला आघाडी तालुका प्रमुख विद्याताई फरडे, शिवसेना पदाधिकारी आकाश सावंत, मुख्यमंत्री कार्यालयीन प्रतिनिधी हेमंत कांबळे, मिलिंद भोईर, रणजित भोईर, डॉक्टर कामिनी सावंत, गीता भोईर, अंकिता गोष्टे, अहिरेताई, सविता ठोंबरे, चंद्रकांत कुडव, चंद्रकांत फरडे, पृथ्वी अधिकारी, अशोक भोईर, वैभव सपाट, आकाश सपाट यांसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील. आता झाले असतील किंवा आता काढले नाही अजून ना तुम्ही? हां, हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही राबवलेली योजना आहे सर्वसामान्य गरिबासाठी. महिन्याला 1500 रुपये. आता 2 महिन्याचे तुमच्या अकाउंटला 3000 रुपये जमा झाले असतील. आता ती भाऊबीज म्हणून तुम्ही मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला दिली वर्षाला दर महिन्याला ती 1500 रुपये. अशी मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी योजलेली ही योजना आहे. हां, तुमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री आहे, असं पुन्हा मुख्यमंत्री तुम्हाला पाहिजे ना? हां.
आम्ही शिवसेनेच्या वतीने तुम्हाला आज नाश्ता पाण्याची सोय केली आहे.
साहेबांनी आम्हाला सांगितलं, आपल्या सगळ्या बहिणीचा सन्मान करा.
गर्दी झाली आहे म्हणून.
तसे आमच्या बहिणी आहेत, तसे साहेब सख्या बहिणी आहेत, तुम्ही पण आमच्या सख्या बहिणी आहेत. मुख्यमंत्र्यांच्या बहिणी म्हणजे आमच्या बहिणी. आम्ही तुम्हाला शब्द दिला होता, तर जोपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर आहोत. जर तुम्हाला काय बँकेची कुठची पण अडचण असेल तर ती आम्हाला सांगा, आम्ही तुमच्याबरोबर येऊ, तुम्हाला तुमच्या खात्यातनं पैसे काढून पण देऊ. हां.